नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी आणि टम्म अशा फुगणाऱ्या पुऱ्या. ह्या पुऱ्या खूप वेळ अशा टम्म फुगलेल्या राहतात, त्याचबरोबर अजिबात तेलकट होत नाहीत. तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी बटाटे उकडण्यासाठी ठेवलेत. त्याच्यासाठी एका कुकरमध्ये 4 बटाटे काढून घेतलेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 1 तांब्या पाणी घालून कुकरचं झाकण लावून त्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये बटाटे परफेक्ट असे शिजले जातात. आता बटाटे शिजत आहेत तर दुसरीकडे आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते संपूर्णपणे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातील जर काय कचरा असेल तर तो बाजूला होईल. आता त्याच वाटीने इथे मी अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित रवा आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी एक 3 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतले. ते संपूर्ण तेल ह्या पिठामध्ये घालून घेऊया. पिठामध्ये तेल घातल्यानंतर ते थोडंसं चमच्याच्या सहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर चटका बसू शकतो. आणि नंतर असं बघा व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे या पद्धतीने छान असे पीठ तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्या गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील. आता इथे मी सुरुवातीला 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. संपूर्णपणे 1 ग्लास पाणी इथे आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे आणि इथे मी असा घट्टसर याचा गोळा मळून घेतला आहे. आता हा छान असा मऊसूत होण्यासाठी पीठ छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे मी 1 मिनिटभर छान असं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि त्याचा छान असा गोळा करून घेतला आहे. तुम्ही इथे पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं हे पीठ मळायचं आहे. आता त्याच्यावरचं झाकण ठेवून आपल्याला हे थोड्या वेळासाठी असंच बाजूला ठेवायचं आहे. आता इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. आता हे मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊया. दुसरीकडे इथे बटाटे व्यवस्थित उकडले गेले, त्याची साल काढून घेतले. तर आता आपण याला कट करून घेऊया. शक्यतो बटाट्याची भाजी बनवताना जास्त मोठ्या फोडी करायच्या नाही, अगदी मीडियम साईजमध्ये हे बटाटे कट करायचे, त्याच्यामुळे बटाट्याची भाजी अगदी छान अशी सुटसुटीत बनली जाते. तर इथे बघा या पद्धतीने मी संपूर्ण बटाटे कट करून घेतले. आता फोडणीसाठी गॅसवर कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये घालायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. तेल छान कडकडीत गरम झालं की घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर घालायचे आहेत कढीपत्ता. आता याच्यामध्ये आपण जो मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा बनवला होता तो घालायचा आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. इथे मी एक कांदा आडवा उभा असा छान व्यवस्थित बारीक कट करून घेतला आहे, तो घालून तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहे हळद. हळद घालून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून ही सर्व व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण ज्या बटाट्याच्या फोडी बनवून घेतल्या त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान एकजीव होईस्तोवर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपली फोडणी आहे ती सर्व बटाट्यांना व्यवस्थित लागली जाईल. बघा इथे अगदी व्यवस्थित असं हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी मंद आचेवर वाफवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर इथे मी झाकण काढले. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट ही भाजी झालेली नाही, छान अशी मोकळी आणि सुटी सुटी अशी ही बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता आपण गरमागरम पुऱ्या बनवायला घेऊया. तर इथे पीठ मगाशी आपण भिजण्यासाठी असं झाकून ठेवलं होतं, ते पीठ झाकून काढून आता थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान मऊसूद गोळा बनला जातो. आता आपल्याला ज्या आकारामध्ये किंवा जेवढी लहान मोठी पुरी बनवायची आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचे असे छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी एक थोडे 5-6 असे गोळे बनवून घेते आणि नंतर मग आपल्याला पुऱ्या लाटायला बरं पडेल. तर इथे बघा या पद्धतीने आता मी ते सर्व गोळे बनवून घेतले. आता पुरी बनवते वेळी इथे मी पिठाचा किंवा तेलाचा वापर केलेला नाही. अगदी छान घट्टसर पीठ असल्यामुळे अजिबात आपले जे पोळपाट आहे त्याला चिकटत नाही. तर या पद्धतीने तेल किंवा पीठ काहीही न वापरता आपण ही पुरी अशी लाटून घ्यायची आहे. बघा अगदी अलगद ही पुरी आपल्याला लाटायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, या पद्धतीने आपल्याला पुरी लाटायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी ही पुरी इथे आपली लाटून तयार आहे. मी कुठेही तेलाचा किंवा पिठाचा वापर केलेला नाही. तर पुन्हा आपण एक इथे पुरी लाटून पाहूया. शक्यतो पुरी बनवताना आपण जो गोळा घेतो तो थोडासा असा हातावर मोठा करून त्याची पारी बनवून घ्यायची, म्हणजे आपल्याला पुरी बनवताना अगदी पटकन बनली जाते. तर बघा सेम पद्धतीने आपण ही पुरी आपली इथे लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर हवा असेल अशी पुरी जर तुम्हाला लाटता येत नसेल तर थोडासा तेलाचा वापर केला तर चालेल, कारण जर आपण पुरीला पीठ लावलं तर ते तेल खूप खराब होतं, त्याच्यासाठी आपण इथे तेलाचा वापर करू शकतो. तिथे आता मी पुऱ्या लाटून घेतले, तर आता आपण तळून घेऊया. तर छान कडकडीत तेल गरम करून घेतले. आता याच्यामध्ये पुरी सोडायची आहे आणि पुरी सोडल्यानंतर जोपर्यंत पुरी फुगून वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात काहीही करायचं नाही. थोडीशी पुरी फुलून वरती आल्यानंतर मी ज्या पद्धतीने दाखवलं या पद्धतीने थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने तेल असं पुरीवरती सोडायचं, म्हणजे ती छान अशी टम्म फुगली जाते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी टम्म अशी ही पुरी फुगली गेलेली आहे. पुरी शक्यतो तळतेवेळी सारखं सारखं पुरी पलटायची नाही. सुरुवातीला आपण जेव्हा घालतो त्याच्यानंतर एका बाजूने छान अशी तांबूस रंगावर तळली गेली की नंतर ती पलटी करून दुसऱ्या बाजूनेही आपल्याला ती तळून घ्यायची आहे. आपण पुरी तळताना सारखी सारखी जर ती परतली तर ती पुरी अगदी तेलकट अशी बनली जाते. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही पुरी तळल्यामुळे अजिबात तेलकट बनत नाही आणि छान अशी खूप वेळ टम्म फुगलेलीही राहते. ते इथे तुम्ही पाहू शकता दुसरीही पुरी आपली टम्म अशी फुगली गेलेली आहे आणि छान तांबूस रंगावर आपण ही पुरी तळून घेतलेली आहे. आता आपण याच सेम पद्धतीने संपूर्ण पुऱ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. इथे आपली गरमागरम बटाट्याची भाजी आणि टम्म अशी फुगलेली पुरी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.